आपण पाहत आहात संविधान मुखनायक डिजिटल न्यूज. अन्याय अत्याचार विरोधात लढणारा बुलंद आवाज म्हणजेच संविधान मुखनायक डिजिटल न्यूज.
परभणी शहरातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीची विटंबना एका मातेफिरू व्यक्तीकडून झाली. 10 डिसेंबर रोजी सायंकाळी हा सगळा प्रकार उघडकीस आला. दगड मारून संविधान प्रतिकृती फोडण्यात आली आहे. मनोविकृत इसमास घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी चांगला चोप देऊन पोलिसांच्या हवाली केले. या घटनेची माहिती आंबेडकरी जनतेला मिळाल्यानंतर डॉक्टर आंबेडकर पुतळा परिसरात रास्ता रोको करण्यात आलं. त्यानंतर जमावाने रेल रोको आणि काही ठिकाणी तुरळक दगडफेक केली. या प्रकरणानंतर जिल्ह्यात काही शहरात व्यापाऱ्यांनी बंद केला. या सर्व घडामोडीनंतर जिल्ह्यात शांतता निर्माण झालेली आहे. प्रभारी पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांनी जिल्ह्यातील सर्व जनतेला शांतता पाळण्याचं आवाहन केले. आरोपीला कडक कारवाई करण्याचे आश्वासन दिले. उद्या 11 नोव्हेंबर रोजी परभणी जिल्हा बंदचं सुद्धा आवाहन आंबेडकरी चळवळीच्या वतीनं करण्यात आलंय.
सायंकाळी 4:30 ते 4:45च्या आसपास परभणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या परिसरामध्ये जी सिम्बॉलिक संविधान पुस्तिका आहे, ती सिम्बॉलिक संविधान पुस्तिका एका व्यक्तीने काढून खाली टाकली. त्या ठिकाणी तात्काळ आजूबाजूला जे उपस्थित नागरिक आणि जवळ थोड्या अंतरावर जे पोलीस होते ते पोहोचले. त्यांनी त्या व्यक्तीला ताब्यात घेतलेलं आहे. आणि माझं या घटनेच्या अनुषंगाने सर्वांना आवाहन राहील की कुणीही अफवा पसरू नका, शांतता राखा. तो जो व्यक्ती आहे तो व्यक्ती आमच्या पोलिसांच्या ताब्यात आहे. त्याच्यावर प्रचलित कायद्यानुसार आम्ही गुन्हे दाखल करणार आहे. आणि माननीय जिल्हाधिकारी सरांनी त्या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि प्रशासनाच्या मार्फत ही सिम्बॉलिक संविधान पुस्तिका जशी आहे तशी बसवून देण्यात येणार आहे. तरी सर्वांना परत एकदा मी आवाहन करतो की शांतता राखावी आणि कोणतीही अफवा पसरू नका. धन्यवाद.